कुरकुरीत अशा फांदी बोकेच्या भाजीच्या वड्या बनवूया. मोठी जाऊबाई आहे, रानभाजीची पानं तोडीत्यात. भरपूर वेळा भाजी करून खाल्लेली आहे. रानभाजी पावसाळ्यातच भेटती. रानभाजीला फांदी बोकेची पण भाजी म्हणतात.
ही रानभाजी आहे फांदी बोक्याची, गावाला आमच्या गावी.
घरी येऊन भाजी निसायचं काम चालू आहे. पानं पानं चांगली घ्यायची, किडीची पानं नाही घ्यायची.
मीठ टाकून 5 मिनटं भिजत ठेवायची आणि मग चांगली स्वच्छ धुवून काढायची. भाजी चांगली स्वच्छ धुवून काढायची. पावसाळ्यामध्ये कोणती भाजी असू द्या, मीठ टाकून चांगल्या 2-3 पाण्याने स्वच्छ धुवायची असते.
बारीक चिरून घ्यायची भाजी. पूर्वी लोक रानात गेली का फांदी बोक्याची भाजी घेऊन यायची, वड्या बनवायची आणि खायची. जास्त करून ह्याच वड्या खात होती. सासूबाई आमच्या अजून सांगतात आम्ही ह्याच वड्या जास्त खायच्या. अद्रक लसूण हिरवी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची.
हळदी पावडर घालायची, लाल मिरची पावडर घालायची, मीठ घालायचं, लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा, तीळ घालून घ्यायचं. असलं तर घालायचं किंवा नाही घालायचं, तुमच्या आवडीनुसार. पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे, हे एकत्र दळलेले आहे, हे घालून घ्यायचं.
रानामध्ये भरपूर साऱ्या भाज्या भेटत्यात. फांदी बोक्याची भाजी भेटती, खापरकुटीची भाजी भेटती.
चांगलं मिक्स करून घ्यायचं, त्याच्या वड्या बनवायच्या.
थोडं पाणी घालून मळून घ्यायचं चांगलं. फांदी बोक्याच्या भाजीचं वेल झाडावरती जातात.
फांदी बोक्याच्या भाजीच्या वड्या
ओके.
असे चौकोनी रोल करून घ्यायचे वड्यांसाठी.
चाळणीला तेल लावून घ्यायचं, वड्या ठेवून घ्यायच्या. सगळ्या वड्या चाळणीमध्ये ठेवायच्या. पाणी गरम करायला ठेवायचं एका पातेल्यामध्ये. एक बाटलीभर पाणी वाटायचं. चाळणीत ठेवलेल्या वड्या उकडायला ठेवायच्या. 5-10 मिनटं उकडून द्यायच्या. झाकण ठेवायचं. 10-15 मिनटं वड्या शिजून द्यायच्या. वड्या शिजल्यात का बघू. वड्या शिजून झालेल्या आहेत. एका ताटामध्ये काढून घेऊ.
वड्या अशा कापून घ्यायच्या. तेल घालून घेऊ.
वड्या तळून घ्यायच्या. बारीक गॅसवरती खरपूस अशा वड्या तळून घ्यायच्या. ह्या भाजीला कुणी फांदभाजी पण म्हणतात. चांगल्या खरपूस तळून घेतल्यात. एका ताटामध्ये काढून घेऊ. फांदभाजीच्या वड्या तयार झालेल्या आहेत खरपूस अशा. आमच्या इकडं फांदी बोक्याचीच भाजी म्हणतात. तुमच्याकडं कोणती भाजी म्हणतात जरूर कमेंटमध्ये सांगा. पावसाळ्यात कुठं रस्त्याला विकायला असलेली भाजी जरूर खावा, रानभाजी.